सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
स्वामींचा मुक्काम खडकुलीला होता आणि बाईसाही सोबतच होत्या. आणि तिथे काही बाया येतात आणि स्वामींना नगीनदेव असं बोलतात, म्हणजेच काय तर नग्नदेव. आणि मग बाईसाला असं वाटते की ह्या बाया स्वामींना नग्नी नगीनदेव का म्हटल्या, आणि असं बाईसांना मनात प्रश्न येतो. आणि मग बाईसा विचारतात की बाबा, ह्या बाया तुम्हाला नगीनदेव का बरं म्हटल्या, तुम्ही तर कपडे घातलेले आहेत. तर हे जे लीळा आहे हे सविस्तर आपण आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत की ते बाया ज्या होत्या त्या बायांनी स्वामींना नगीन देव का म्हटलं आणि बाईसांनी प्रश्न केल्यानंतर स्वामींनी बाईसांच्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं, सर्व सविस्तर आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या चॅनलमध्ये. आज आपण लीळा चरित्रातील पूर्वार्ध भागातील लीळा क्रमांक चौवेचाळीस ही लीळा बघणार आहोत, त्याचं अध्ययन करणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे आजचाही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, कारण हा व्हिडिओ अत्यंत रोचक होणार आहे आणि त्यामुळे या व्हिडिओला लगेच आत्ताच लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. पूर्वार्ध लीळा क्रमांक चौवेचाळीस. भोगरामी अवस्थान. स्वामींचं अवस्थान भोगराम इथे होतं. गोसावियांसी खडकुली अवस्थान. आता बघा आधीमध्ये काय आहे भोगरामी अवस्थान आणि लगेच पुढे सांगतात की गोस्वामी अशी खडकुली अवस्थान. हे असं कसं काय बरं? हे यामागचं कारण असं आहे की स्वामींना भोगरामी अवस्थान होतं, तिथलं प्रकरण, तिथली जी लीळा आहे ती लीळा स्वामींनी खडकुलीला येथे असताना सांगितली आणि म्हणून समोरची सुरुवात जी आहे लीळेची ती अशी झालेली आहे की गोसावी अशी खडकुली अवस्थान. नवीन माणसाला जर चरित्र वाचायला घेतलं त्याला वाटू शकते असं कसं काय बरं, तर भोगरामी अवस्थान खाली खडकुली अवस्थान कसं काय? तर यामागचं कारण असं आहे, स्वामीची भोगरामची लीळा स्वामी खडकुलीला असताना सांगत आहेत. तर स्वामींना खडकुलीला अवस्थान होतं. तो भोगरामीची बाईया तेही गोसाविया ते देखिले आणि तेही म्हणितले हे आमचे नगीन देव मा.
स्वामींना खडकोलीला मुक्काम होता आणि भोगरामच्या बाया तिकडे आलेल्या होत्या आणि त्यांनी स्वामींना पाहिलं आणि स्वामींना पाहिल्यानंतर हे म्हणतात, अरे हे तर आमचे नगीन देव आहेत. तव बाईसी पुसिले. बाईसांना प्रश्न पडतो, स्वामींच्या अंगावर तर वस्त्र आहेत आणि ह्या बाया कसं काय नगीन देव म्हणत आहेत बरं? आणि मग बाईसा लगेच प्रश्न विचारतात, बाबा नगीन देव म्हणजे काय? हे नगीन देव कसं काय बरं म्हटले? नगीन देव म्हणजे आहे काय प्रकार नेमका? यावरी सर्वज्ञ म्हणितले. यावर स्वामी म्हणतात, बाई हे पूर्वी भोगरामी होते, यावरी हे गोष्टी सांगितली. स्वामी म्हणतात, बाई आम्ही पूर्वी भोगरामला होतो आणि या उपरांत स्वामींनी ही गोष्ट सांगितली, म्हणजेच लीळा सांगितलेली आहे. भोगरामी गोसावी आसी ओटियावरी अवस्थान. स्वामींनी लीळा सांगणं चालू केलेली आहे. स्वामींचं अवस्थान भोगराम येथे एका ओट्यावर होतं. रामाचा देऊळी, रामाच्या देवळामध्ये तो ओटा होता. उदियाची गोसावी आसनी उपविष्ट असती. त्या देवळाच्या समोर ओटा असेल आणि त्या ओट्यावर स्वामी बसलेले होते, त्या रामाच्या देवळाच्या परिसरामध्ये, त्या मंदिराच्या समोर. तर उद्याची गोसावी आसनी उपविष्ट असती, देव तिथं आसनावर बसलेले होते. तो बोनेबाई देवतेसी दंडवता आलिया. तर बोनेबाया ज्या होत्या त्या देवाच्या पाया पडायला आल्या. तेही गोसाविया ते देखले, दंडवत केले, श्रीचरणा लागलिया. त्यांनी स्वामींना दंडवत केला आणि पाया पडले. मग गोसाविया ते पुसले आणि मग स्वामींना ते विचारतात, बा आपणे असी नाव काई नगीन देव, तुमचं नाव काय नगीन देव आहे का? गोसावी श्रीमुकुटेची मानिले. स्वामी श्रीमुकुटानेच मान्य करतात. मग ते रामासी गेलिया पूजा केली आणि मग ते रामाकडे गेले आणि त्या रामाची पूजा केली. मग मागुतिया आलिया आणि मग मागुतिया आलिया, स्वामींकडे परत आल्या आणि मग ते स्वामींना विनंती करतात, बा नगीन देव हो आमची गुंफे बीजे करावे. बा नगीन देव हो, तुम्ही आमच्या गुंफेमध्ये या. आता हे नगीन देव नगीन देव म्हणत आहेत. आता हे स्वामी खरंच नग्न होते का? नाही. तर स्वामींना एक कटिप्रदेशी सुडा होता आणि एक श्रीमुकुटी. तर हे जे बोनेबाई आहेत ते नगीन देव का म्हणत होते? कारण ज्याप्रमाणे जे एक सर्वसामान्य पोशाख असतो माणसाचा, मोठासा सदरा, आता त्या काळामध्ये काही छोटे छोटे शर्ट थोडी असायचे आताच्या काळातले जसे आहेत शर्ट, तर त्या काळामध्ये मोठे सदरे असायचे, ज्याला अंगी बोलायचे, म्हणजेच गुडघ्यापर्यंत लांब लांब सदरे, धोतर नेसणे मोठं. तर त्या प्रकारचं कोणतंही वस्त्र नव्हतं, एकदम छोटंसं वस्त्र, एक कमरेभोवती गुंडाळलेलं आणि एक डोक्याला गुंडाळलेलं. आणि म्हणून ते काय म्हणायला लागले, नगीन देवच म्हणायला लागले. आणि मग ते असंच स्वामींना विनंती करतात की बा नगीन देव हो, आमची या गुंफे बीजे करावे, आमच्या गुंफेकडे या. तर इथे बोनेबाई या स्वामींना विनंती करतात की बा नगीन देव हो, आमच्या गुंफे बीजे करावे, आमच्या गुंफेकडे या. गोसावियांसी बीजे करावे याची प्रवृत्ती. स्वामींची इच्छा होती त्यांच्याकडे जाण्याची. आणि गोसावी विनवणी स्वीकरिली, स्वामींनी विनंती स्वीकार केली. गोसावी तयाची या गुंफेसी बीजे केले, स्वामी त्यांच्या गुंफेमध्ये गेले. आसन रचलं मग त्या बायांनी स्वामींना बसण्यासाठी. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनावर बसले. तेही गोसावी आरोगण दिधली, त्यांनी स्वामींना आरोगण दिली. गुळा झाला विडा झाला, त्यांना गुळा झाला विडा झाला, कुणाला? स्वामींना. मग तेही गोसावी आते विनविले, स्वामींना विनंती केली, बा नगीन देव हो, बा नगीन देव हो, जव येथसी जेल तव येथची येऊनी आरोगण करावी वा. जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत तुम्ही आमच्याकडे जेवणासाठी यावं. उदिया जैसे असे तैसे आरोगी जेबा, आमच्याकडे जसं असेल चटणी भाकर जे काही शिळं पाक ताजं जे काही असेल ते सर्व तुम्ही आरोगण करावी. वेळीचा भिक्षा करुणी येऊनी, आम्ही वेळीच्या वेळी म्हणजे सायंकाळी भिक्षा करून येऊ. बा जैसे असेल तैसे आरोगावे बा, भिक्षेमध्ये जे काही येईल तसं तुम्ही आमच्या इथे येऊन आरोगण करावी. गोसावी तयांची विनंती स्वीकरिली, स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. गुंफेसी आरोगण होई, स्वामींना त्या बोनेबायांच्या गुंफेमध्ये आरोगण व्हायची म्हणजेच भोजन व्हायचं. कदाचित पाणी पात्रा विजे करीती, किंवा एखाद्या वेळेस पाणी पात्रासाठीही जायचे स्वामी, भिक्षेला जायचे. रामाचा देवळी ओट्यावरी पहुडू होय, रामाच्या देवळामध्ये जो ओटा होता तिथे पहुड व्हायचा. तेथीचे बडवे आधी गोसावियाच्या श्रीचरणावरी फुले ठेविती. तिथले जे बडवे होते, बडवे कशाला म्हणतात? पुजाऱ्याला म्हणतात. आता पुजाऱ्याला बडवे का म्हणतात? कारण ते नगारा असेल, ढोल असेल, मृदंग असेल, तबला असेल, ढोलकी असेल, त्याला बडवतात ते.
आणि म्हणून त्यांना बडवे असं म्हणतात पुजारींना. तर त्या पुजाऱ्याने, त्या बडव्याने काय केलं, काय करायचा तो बडवा, तो सर्वप्रथम स्वामींना श्रीचरणावर स्वामींच्या फुलं वाहायचा, स्वामींना धूपारती मंगळारती करीती, स्वामींना चांगली धूपारती करायची, मंगळारती करायची. पाठी देवतेसी पूजा करीती, आणि नंतर मग देवतेची पूजा करायची. म्हणजे कोण्या देवतेची पूजा करायची बरं, तुम्हाला लक्षात आलंच असेल, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धूपारती मंगळारती करीती, पाठी हे गेलिया उपरी येथीच्या अस्थानासी करीती. आणि आम्ही तिथून गेल्यानंतर मग त्या स्थानासी म्हणजे आम्ही ज्या ओट्यावर बसायचो त्या ओट्याची ते बडवे लोक धुपारती मंगळारती करायचे. ऐसे गोसावी केतुले एक दिस तेथ राज्य केले, असं बरेच दिवस स्वामी तिथे राहिले. मग गोसावी तेथोनी मनसिळेसी बीजे केले अंक, आणि मग स्वामी मनसिळेला गेले, म्हणजेच मनसर आताच तिथे स्वामी गेले तिथून. मी जे प्रश्न विचारला की त्या बडव्याने कोण्या देवतेची पूजा केली, हे या चरित्रामध्ये आलेलंच आहे, मी सांगितलेलंच आहे. व्यवस्थित वाटल्यास तुम्हाला लक्षात आलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ थोडा मागे घ्या आणि पुन्हा व्हिडिओ ऐका, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कोण्या देवतेची पूजा अर्चा करायचा तो बडवा जो आहे तो पुजारी. हे जे चरित्र तुम्ही ऐकलं ते झालं एका पाठाचं. दुसऱ्या पाठामध्ये काही थोडा वेगळा वृत्तांत आलेला आहे दुसऱ्या एका पोथीमध्ये, तर तोही वृत्तांत मी तुम्हाला सांगतो. तो वृत्तांत कसा आहे, स्वामी म्हणतात की बाई हे पूर्वी भोगरामी होते. स्वामी म्हणतात बाई आम्ही पूर्वी भोगरामी होतो. हे मी याच्यासाठी सांगत आहे की दोन पोथ्यामध्ये काय फरक आहे हे तुमच्या लक्षात येईल. जसं पाठभेद पाठभेद मी म्हणत असतो, तर हा पाठभेदच आहे एक प्रकारचा, तर तो तुमच्या लक्षात येईल पाठभेद की स्वामींची आणि त्या बोनेबाईंची भेट कशी झाली या संदर्भात दुसऱ्या पाठामध्ये दुसरा वृत्तांत आलेला आहे. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, तुम्हाला वाटेल की आता काय पुन्हा ऐकायचं आहे, तर तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल, चांगलं नवीन आता तुम्हाला ज्ञानार्जन होणार आहे दुसऱ्या पाठाचं. तर हाही वृत्तांत सर्व ऐका. एकुदी भोगरामासी गेले. स्वामी म्हणतात की आम्ही एके दिवशी भोगरामला गेलो. हाही वृत्तांत बाईसांना सांगत आहेत स्वामी. तेथ रामाचा देवळी ओट्यावरी आसन झाले. तिथे रामाच्या देवळामध्ये ओट्यावर आम्ही बसलो. मग नगरांतू पाणी पात्रासी बीजे केले. आम्ही गावामध्ये भिक्षेसाठी गेलो. आणि मग आंबाळाची पूर्विले पाळीसी आरोगण झाली. आंबाळा नावाचं तळ होतं, त्याच्या पूर्व दिशेच्या पाळीवर आम्हाला आरोगण झाली, आम्ही तिथं जेवण केलं. मग कदाचित कापूरवावीसी आरोगण होये. एखाद्या वेळेस कापूरवावीकडे आरोगण व्हायची. कदाचित सेंदूरवावीसी आरोगण होये. एखाद्या वेळेस सेंदूरवावीकडे आरोगण व्हायची. जे काही वेगळे वेगळे पानवठे आहेत, स्वामी वेगळ्या वेगळ्या पानवठ्यावर जाऊन आरोगण करायचे. कारण की स्वामीकडे सागळ नव्हती. सागळ म्हणजे काय, आताच्या भाषेत सांगायला गेलं तर वॉटर बॅग. आताची वॉटर बॅग प्लास्टिकची असते, पूर्वीच्या काळाची वॉटर बॅग म्हणजे चमड्याची शिवलेली असायची, त्याला सागळ बोलायचे. तर स्वामी असा कोणताही संग्रह करत नव्हते, त्यामुळे पाणी सोबत असायचं नाही. आणि म्हणून स्वामी काय करायचे, भिक्षा झाली की पाणवठ्यावर जायचे, जिथं कुठं पाणी असेल, कोणती विहीर असेल, कोणतं आड असेल, कोणता एखादा ओढा असेल, कोणता एखादा नदी असेल, एखादी एखादं तळं असेल, तर अशा पाणवठ्यावर जाऊन स्वामी आरोगण करायचे. आणि म्हणून स्वामी सांगतात, वेगळे वेगळे पाणवठ्याचे नाव सांगतात, आंबाळा तळं, कापूरवावी, सेंदूरवावी ह्या विहिरीचे नाव सांगितले स्वामींनी. आणि मग भोगरामी ओट्यावरी पहुड होय, भोगरामच्या ओट्यावर आम्ही झोपायचो. एकुदी राणेने याते देखिले, तिथल्या पुजाऱ्याने आम्हाला एके दिवशी पाहिलं. प्रातःकाळी मागुता आला, सकाळी तो पुन्हा आला. येथ पूजा केली, आमची पूजा केली. धूपारती केली म्हणजे विस्तवावर ऊद टाकून चांगल्या प्रकारे धूप दाखवलेला आहे. मंगळ आरती केली म्हणजे आरती ओवाळली, निरंजनी मध्ये ज्योत लावून स्वामींना ओवाळलं. मग देवतेसी पूजा केली आणि मग नंतर जाऊन देवतेची पूजा केली. कोण्या देवतेची पूजा केली हे तुमच्या लक्षात आलंच असेल तर कमेंटमध्ये त्या देवतेचं नाव लिहा. मग येणे रामाच्या देवळासी दर्शनासी बीजे केले. एखादा यदि लक्ष्मणाचा देवळी दर्शन होय, काही हनुमंताचा देवळी दर्शन होय, एखादा दी सीतेची न्हाणीये बीजे करी. मग स्वामी म्हणतात एखाद्या वेळेस आम्ही रामाच्या देवळामध्ये जायचो, एखाद्या दिवशी लक्ष्मणाच्या देवळात जायचो, एखाद्या दिवशी हनुमंताच्या देवळामध्ये जायचो आणि मग तिथे त्या ब्राह्मणाला दर्शन व्हायचं आमचं. ब्राह्मण म्हणतोय मी तिथल्या पुजाऱ्याला, ब्राह्मणाला नाही तर पुजाऱ्याचा विषय चालू आहे इथे. तर तिथल्या पुजाऱ्याला मग कधी वेगळ्या वेगळ्या मंदिरामध्ये आम्ही गेल्यानंतर त्या मंदिरामध्ये त्याला दर्शन व्हायचं. हे दोन चार मंदिराचेही नावं सांगितले. म्हणजे बघा याच्यामध्ये थोडं सविस्तर स्वामींनी माहिती सांगितलेली आहे, हा वेगळा पाठ आहे. एखादा दी सीतेची न्हाणीये बीजे करी, आम्ही एखाद्या दिवशी मग सीतेच्या न्हाणीकडे जायचो. तेथ पश्चिमेली पाळी लिंगाचा देवळी आसन होय, तिथे पश्चिम पाळीवर लिंगाच्या मंदिरामध्ये म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये आम्हाला आसन व्हायचं. काही आंबाळाचे दक्षिणेली पाळी पश्चिमेलीकडे आसन होय. एखाद्या वेळेस मग ते आंबाळा जे तळ आहे त्याच्या दक्षिण पाळीवर पश्चिम दिशेला आसन व्हायचं. एखादा दी मा नरसिंही आसन होय. स्वामींनी सर्व ठिकाणं सांगायला, स्वामींनी या चरित्रामध्ये सर्व ठिकाणं सांगणं चालू केलेले आहेत. हे जे दुसरा पाठ आहे यामध्ये स्वामी म्हणतात की एखाद्या वेळेस आम्ही नरसिंहाच्या मंदिरातही जाऊन बसायचो. एखादा दी एखादा दी धमऋषीचा देऊळी आसन होय, जे धमऋषीचं देऊळ होतं त्या देवळामध्येही आमचं एखाद्या वेळेस आसन व्हायचं. एखादा दी गुप्तरामी आसन होय, एखाद्या दिवशी गुप्तरामाचं मंदिर जे आहे त्या मंदिरात आम्हाला आसन व्हायचं. एखादा दी गुप्त भैरवी आसन होय, एखाद्या दिवशी गुप्त भैरवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्हाला आसन व्हायचं. मग भोगरामीचे निराणेने बोणे बाई ते म्हणितले. आणि असं मग तो जो भोगरामाचा राणा होता म्हणजे पुजारी होता, त्या पुजाऱ्याने बोनेबायांना सांगितलं. काय सांगितलं? आओ आओ बोनेबाई, ईश्वरू पुरुषू एक आले असती. मग तो राणा, तो पुजारी त्या बोनेबायांना जाऊन सांगतो की आओ बोनेबाई, इथे एक ईश्वर पुरुष आलेले आहेत. काय सांगू तयाचे लावण्य, काय सांगू तयाचे सौंदर्य. त्यांचं लावण्य, त्यांचं सौंदर्य काय सांगावं बरं, शब्दामध्ये सांगता येणार नाही, एवढे सुंदर आहेत. आणि मग असं म्हटल्यानंतर त्या बोनेबाई या स्वामींच्या दर्शनाला आलेल्या आहेत. असा हा वृत्तांत या दुसऱ्या पाठामध्ये आलेला आहे. आणि अगोदर जो मी तुम्हाला पाठ वाचून सांगितलेला आहे त्या पाठामध्ये काय आलेलं आहे, तर बोनेबाई या सरळ येऊन स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत आणि स्वामींचं दर्शन घेऊन ते विनंती करतात स्वामींना आपल्या स्वतःच्या गुंफेकडे येण्यासाठी. तर या दोन पाठामध्ये हा फरक आहे. हा जो नंतरचा पाठ मी वाचून दाखवलेला आहे तुम्हाला, ह्या पाठामध्ये सविस्तर स्वामींनी कुठे आरोगण केली, कोणत्या कोणत्या तळ्यावर गेले, कोण्या त्या तळ्याच्या पाळूवर कसे बसले, कशी आरोगण केली, कोण्या मंदिरामध्ये स्वामींना आसन झालं, हे सर्व माहिती जी आहे ती या नंतरच्या पाठामध्ये सविस्तर आलेली आहे. आणि दुसरी एक आपल्याला माहिती वेगळी काय भेटली, तर बोनेबाई यांना त्या मंदिराच्या पुजाऱ्याने जाऊन सांगितलं की असे असे दैवी पुरुष आलेले आहेत, ईश्वर पुरुष आलेले आहेत आणि त्या पुरुषाच्या तुम्ही दर्शनाला जा, असं त्या पुजाऱ्याने सांगितल्यानंतर त्या ज्या बोनेबाई आहेत ते स्वामीच्या दर्शनाला गेलेले आहेत. हा फरक आहे दोन्ही पाठामध्ये. तर हा फरक तुमच्या नक्कीच लक्षात आला असेल. जर माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, कोणती माहिती तुम्हाला आवडली ती माहितीही टाईप करा आणि कमेंट करा. तर आजचं सत्र आपल्या इथे संपलेलं आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, फेसबुक पेजमध्ये, फेसबुक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त ही लीळा शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचं ज्ञान प्राप्त होईल आणि त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडेल. तुम्ही जसं दररोज नवीन ज्ञानार्जन करत असता या महानुभाव प्रतीती पंथ चॅनलवर, त्याचप्रमाणे दुसऱ्यांनाही या महानुभाव प्रतीती पंथावरील व्हिडिओंचं ज्ञानार्जन करू द्या.
तर आजचे सत्र आपलं इथेच संपलेलं आहे. दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. उद्या आपण नवीन लीळेसह नवीन स्वामींचं चरित्र अध्ययन करण्यासाठी नक्कीच भेटूया. तोपर्यंत दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. दंडवत हो.